मागच्या अनेक महिन्यांपासून मराठा आरक्षण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरत आहे आणि अशातच मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी आता पुन्हा थेट राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला असल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. तुम्हाला मराठा समाज तुमच्यासाठी जड जाणार असं असं म्हणत एक स्पष्ट इशारा मनोज जरांगेंनी फडणवीसांना दिलाय. मराठ्यांची लोकसंख्या कमी दाखवली जाते असा आरोपही त्यांनी यावेळी केलेला आहे आणि यावरूनच त्यांनी असं म्हटलंय की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा दुरुपयोग करून हे पुन्हा काही असं काही केलं आहे, असं काही केलं तर आम्हालाही एकत्र यावं लागेल असं आव्हान सुद्धा त्यांनी दिलं आहे. आणि त्याचसोबत मराठा समाजाला सुद्धा, मराठा बांधवांना सुद्धा त्यांनी यावेळी पुन्हा एकदा एकत्र येण्याचं आवाहन केलंय. मंगळवारी लातूर जिल्ह्यात चा दौरा, ते सध्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि काल मंगळवारी त्यांनी इथं अहमदपूर इथं एक संवाद बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीत बोलतानाच त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. ही बैठक पार पडल्यानंतर त्यांनी माध्यमांशी सुद्धा संवाद साधला, पत्रकार परिषद घेतली आणि सरकारच्या भूमिकेमुळे आता पुन्हा एकदा आमचा समाज, मराठा समाज एकवटला असल्याची माहिती त्यांनी दिली. यासोबतच फडणवीसांना इशारा देताना मनोज जरांगे असंही म्हणाले की फडणवीसांना आता सुट्टी देणार नाही, तसंच येत्या काळात पुन्हा आम्ही आमचं आंदोलन जे आहे ते आणखी तीव्र करू असा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलेला आहे. फडणवीसांना सुट्टी नाही आणि आमचा मराठा समाज त्यासाठी आता एकवटलाय, त्यामुळे फडणवीसांना हे जड जाणार आहे असं मनोज जरांगे यांनी म्हटलं. यावेळी जरांगे बोलताना असंही म्हणालेत की मी समाजाचा माणूस आहे, शरद पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे किंवा बच्चू कडू किंवा प्रकाश आंबेडकर यांचा मी माणूस असल्याची टीका माझ्यावर होते, सातत्यानं अशीच टीका होताना पाहायला मिळते. मात्र मी माझ्या फक्त समाजाचा आहे, मी फक्त मराठा समाजाचा आहे, मी कोणाचं ऐकत नसतो. शरद पवार जर आरक्षणाच्या विरोधात बोलले तर मी उद्यापासून त्यांचाही विरोध करेन असंही त्यांनी म्हटलंय. तर देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलताना जरांगे म्हणाले की देवेंद्र फडणवीसांच्या वागणुकीमुळे समाज मराठा मराठा समाज मोठ्या प्रमाणात एकवटलाय, त्यांच्यासाठी आता हे जड जाणार असं जरांगेंनी म्हटलं. तसंच जी एस आय टी चौकशी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर लावली होती त्यावरून सुद्धा पुन्हा एकदा त्यांनी भाष्य केलंय. मनोज जरांगे असं म्हणाले की तुम्ही आमची एस आय टी चौकशी सुरू केली आहे, आमचं काय चुकलं असा सवाल त्यांनी केला. तसंच तुमच्या आयुष्यातील ही एक सर्वात मोठी चूक आहे, कारण आता तुमचं राजकीय अस्तित्वच धोक्यात आलंय असं सुद्धा जरांगेंनी म्हटलंय. तसंच एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा होऊन आरक्षण देण्यात आलं, मात्र ते असं फडणवीसांना म्हणाले की तुम्ही सतत याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात भूमिका घेता असं का? तर यावर बोलताना जरांगे म्हणाले की फडणवीसांच्या बाबत मी कधीही भूमिका घेतली नव्हती, पण त्यांनी आमच्यावर, आमच्या बांधवांवर खोटे गुन्हे दाखल केले, आमच्या विरोधात ट्रॅप रचला आणि म्हणूनच मी त्यांना विरोध करतोय असं जरांगेंनी स्पष्ट केलं. दरम्यान मराठा आमदार किंवा मंत्री हे पक्षाचं काम करतायत, जातीच्या आंदोलनात तुम्ही यामध्ये सहभागी होणार का नाही हे पाहणार आहे, हा समाज आपला पाहणार आहे. हजारो लोक लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवारी दाखल करण्यात उमेदवारी दाखल करणार आहेत असंही त्यांनी म्हटलं. हा विषय माझा नाही आहे तर हा समाजाचा विषय आहे असं म्हणत त्यांनी पुन्हा समाजाला सुद्धा आवाहन केलं की मराठा समाजाला अधिकार आहे, पाच पन्नास लोक उभे राहतील, त्यांचं भविष्य आता त्यांच्या हातात आहे असंही जरांगेंनी म्हटलं. तर जसं की शरद पवार आणि यांच्या विरोधात सुद्धा मी उद्यापासून बोलेन असं सुद्धा म्हटलं. जर का ते त्यांनी जर शरद पवार किंवा इतर कुठल्या नेत्यांनी जर का आमच्या विरोधात, मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली तर त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या विरोधात सुद्धा बोलू असंही त्यांनी म्हटलंय. कारण आता आमचे लोक एकत्र आले आहेत आणि त्या याचा राजकीय फटका सगळ्यांनाच बसेल असा एक इशारा त्यांनी राज्यातल्या जवळपास सर्वच राजकीय नेत्यांना दिला असल्याचं पाहायला मिळालं. तसंच ते असंही म्हणाले की मला पोलिसांची गरज नाही, माझी जात सज्ज आहे असंही त्यांनी म्हटलंय. याशिवाय आम्ही कोणाचा ऐकत नसतो असंही ते म्हणतायत. आणि सध्या हे मनोज जरांगे हे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काल सुद्धा काल रात्री लातूरचा जे अहमदपूर आहे इथं त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद बैठक घेतली होती आणि तिथंच त्यांनी या प्रकारचं वक्तव्य केलं असल्याचं पाहायला मिळालं. तर आज सुद्धा लातूरच्याच काही ठिकाणी ते मराठा कार्यकर्त्यांशी, मराठा बांधवांशी भेट घेणार आहेत, संवाद बैठक होणार आहे आणि इथं सुद्धा मराठा आरक्षणासाठी ज्या कुटुंबियांनी बलिदान दिलं आहे त्या कुटुंबियांची सुद्धा यावेळी मनोज जरांगे भेट घेणार असल्याची माहिती आहे.